नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण पाहतोय कढीपत्त्याची चटणी. हो, कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी, केसांसाठी, स्किनसाठी, इवन पोटासाठी सुद्धा लाभदायक असतो. याचे भरपूर असे फायदे आहेत, तुम्ही गुगल नक्की करू शकता. अनगिनत फायदे आहेत, मी सांगत बसेल तिथे व्हिडिओ खूप लांब मोठा होईल. तर चला पटकन आपण काय करूयात, कढीपत्ता थोडासा स्वच्छ धुवून घेऊयात. आधीच मी हे अशा डांगा धुवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. एका कढईमध्ये एक चमचा तेल घातलंय, मोठा एक चमचा, त्यामध्ये 2 चमचे जिरे, पोहे खायचा चमचा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोयच, त्या चमच्याने आपण 2 चमचे जिरे घातले, 2च चमचे धने घालूयात आणि 2च चमचे सोप घालूयात. खूप मस्त असा फ्लेवरफुल चटणीचा मसाला बनवून तयार होतो. आता आपण याच्यामध्ये लाल मिरच्या घालून घेऊयात. तर चवीनुसार लाल मिरच्या वापराव्या. मिरच्या जर जास्तच तिखट असतील तर कमी करावं. आता चटणी किती क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवत आहे त्यानुसार सगळं साहित्य कमी जास्त करावं. आता हे छान आता आपण थोडंसं थंड होऊ देऊयात. एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे आहेत हे बघा. तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही हे साल काढू शकता, नाही काढली तर हे चालेल. आणि जो आपण जिरं आणि ते धने वगैरे भाजून घेतलाय ना, ते घालून घेऊयात. या मसाल्यापासून तुम्ही आणखी कुठल्याही चटण्या बनवू शकता, जसं लाल चटणी, लसूणची चटणी, तिळाची चटणी, जवसाची चटणी. प्रत्येक चटणीमध्ये तुम्ही हे वापरू शकता. कॉम्बिनेशन छान लागतं या सगळ्या साहित्यांचं. तर आता मीठ घालून घेऊयात चवीनुसार. लसणाच्या पाकळ्या जरूर घालाव्यात, माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी स्किप केल्या, पण लसूण घातलं तर चटणीची चव आणि टेक्स्चर चटणीला छान येतं. कढीपत्त्याची चटणी तुम्ही एकदा बनवून 6 महिन्यासाठी स्टोअर करू शकता, अजिबातही खराब होऊ शकत नाही. हे रूम टेम्परेचरवरच राहते. कढीपत्त्याचं प्रमाण तुम्ही याच्यामध्ये जास्त घालावं, जेणेकरून त्याचे हेल्थ बेनिफिट्स आपल्याला भरपूर मिळतील. तर कशी वाटली आजची तुम्हाला साधी सरळ सोपी अशी चटणीची रेसिपी, प्लीज नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.